आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी आणि भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एनडीएने आता कंबर कसली आहे. भाजपनं स्वबळावर 370हून अधिक तर एनडीएने 400+ जागा मिळवण्याचे लक्ष ठेवले, तर इंडिया आघाडीने मिळून भाजपला सत्तेतून खाली खेचण्याचा निर्धार केलाय. त्याचवेळी विविध सर्वेंमध्ये भाजपला काहीशी अनुकूल आकडेवारी आणि मतदान मिळत असल्याचं दिसून येते, तर इंडिया आघाडीला मर्यादित यश मिळणार असल्याचं सुद्धा चित्र आहे. आता कोणता पक्ष किती जागांवर बाजी मारणार हे तर निकालानंतरच कळून येऊ शकेल. मात्र 2019 मध्ये देशात 5 मतदारसंघ असे होते जिथं भाजपच्या उमेदवारांनी रेकॉर्ड ब्रेक मतं मिळवत एक हाती बाजी मारली होती, तर 50हून अधिक मतदारसंघ असे होते जिथं भाजप आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांनी 1.5 लाख ते 3 लाखांहून अधिक मताधिक्य घेतलं होतं. याशिवाय 100हून अधिक मतदारसंघ असे होते जिथं भाजप आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांनी 1 लाखांच्या आसपास मताधिक्य घेतलं होतं. तर दुसऱ्या बाजूला 5 मतदारसंघ असे होते जिथं अगदी कांटेकी टक्कर पाहायला मिळाली होती. अगदी 150 ते 200 मतांच्या फरकाने इथं उमेदवार विजयी झाले होते. सुरुवातीला पाहूयात जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन निवडून आलेले देशातील टॉप 5 खासदार. गुजरातमधील नवसारी मतदारसंघातून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत रघुनाथ पाटील रेकॉर्ड ब्रेक मताधिक्य मिळवणारे खासदार ठरले होते. ते तब्बल 6,89,668 मतांनी विजयी झाले होते. गत निवडणुकीत कुठल्याही उमेदवाराला मिळालेलं हे सर्वाधिक मताधिक्य ठरलं होतं. त्यांनी काँग्रेसच्या धर्मेश पटेल यांचा पराभव केला होता. कर्नाल मतदारसंघातील भाजपचे उमेदवार संजय भाटिया यांनी 70% अधिक मतं घेत विजय मिळवला होता. त्यांनी काँग्रेसच्या कुलदीप शर्मा यांचा 6,56,142 मतांनी पराभव केला होता. हरियाणातील फरीदाबाद मतदारसंघातून भाजप उमेदवार कृष्णपाल गुर्जर यांनी सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेल्या उमेदवारांच्या यादीत तिसऱ्या क्रमांकाचं स्थान पटकावलं होतं. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार अवतार भडाना यांच्यावर 6,38,239 मतांनी मात केली होती. राजस्थानमधील भिलवाडा लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार सुभाषचंद्र बहेरिया यांनी काँग्रेसच्या रामपाल शर्मा यांचा 6,12,000 मतांनी पराभव केला होता. गुजरातमधील बडोदा लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार रंजनबेन भट यांनीही 5 लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला होता. रंजनबेन यांनी काँग्रेसच्या प्रशांत पटेल यांचा 5,89,000 मतांनी पराभव केला. आता पाहूयात काठावरील मतांनी निवडून आलेले देशातील टॉप 5 खासदार कोणते आहेत ते. उत्तर प्रदेशातील मछलीशहर येथून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार PB Saroj उर्फ भोलेनाथ हे केवळ 181 मतांनी निवडून आले होते. त्यांनी बहुजन समाज पक्षाचे उमेदवार त्रिभुवन राम यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे लक्षद्वीपचे मोहम्मद फैजल हे 823 मतांनी निवडून आले होते आणि त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार हमदुल्ला सईद यांचा पराभव केला होता. अंदमान निकोबारमधून काँग्रेसचे कुलदीप राय शर्मा हे 1407 मतांनी निवडून आले होते. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विशाल जॉली यांचा पराभव केला होता.
बिहारच्या जहानाबाद येथून जेडीयूचे चंदेश्वर प्रसाद हे 1751 मतांनी निवडून आले होते. त्यांनी राष्ट्रीय जनता दलाचे उमेदवार सुरेंद्र प्रसाद यादव यांचा पराभव केला होता. तर छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात वंचित बहुजन आघाडी आणि MIM युतीचे इम्तियाज जलील हे 4492 मतांनी विजयी झाले होते आणि त्यांनी शिवसेनेच्या चंद्रकांत खैरेंचा पराभव केला होता. जलील यांना 3,89,042 तर खैरेंना 3,84,550 इतकी मतं मिळाली होती. मंडळी, यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.